लातूर लोकसभेचे विद्यमान भाजप खासदार डॉक्टर सुनील गायकवाड यांचं पक्षानं तिकीट कापल्यानंतर त्यांनी नाव न घेता लातूरचे पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांच्याविषयी सूचक इशारा देत नाराजी दर्शवली आहे. या संदर्भात निलंगेकरांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शशिकांत पाटील यांनी.
लातूर लोकसभेतील भाजपचे विद्यमान खासदार सुनील गायकवाड यांचं तिकीट भाजपकडनं अ, काटण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी सुधाकर शृंगारे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. याविषयी अधिक बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत आहेत लातूरचे पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर. निलंगेकर साहेब, अ, विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातले असे दोन खासदार आहेत की ज्यांचे तिकीट कापण्यात आले, त्यात आपल्या लातूरचेही आहेत. काय नेमकी कारणं आहेत, अ, कशा पद्धतीनं पक्षाने हा विचार केला असावा?
अ, नाही, अ, पक्षाची आपली आपली एक प्रणाली आहे. अ, जनमत जन अ, जनमतातून लोकांची भूमिका घेणं आणि लोकांच्या मतातून एखादा निर्णय होतो आणि निश्चितपणे अ, एखादी जागा असते, अ, तिकीट मागणारे अनेक असतात आणि अ, ह्या सर्वांचं बॅलन्स करत लोकांचं मत हे एकत्रित करून अ, त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना प्रत्येकांना ते काम करत असताना समान प्रत्येक कार्यकर्ता सारखाच असतो, संधी अ, राजकीय क्षेत्रात मिळायला पाहिजे अशी एक भूमिका असते. आणि अ, ज्या सध्याचे आमचे विद्यमान खासदार डॉक्टर सुनील गायकवाड हे मूळ भाजपचे कार्यकर्ते आहेत. अ, असं कपात म्हणून नाही, अ, पक्षामध्ये कधी एखादी दुसरी चांगली संधी देण्याचाही अ, त्या ठिकाणी प्रसंग असतो.
सुनील गायकवाड यांच्याशी आम्ही बातचीत केली, त्यांची, अ, त्यांनी थेट नाराजी नाही व्यक्त केली, पण इथल्या भाजपच्या पदाधिकाऱ्यावर असेल किंवा मग इनडायरेक्टली तुमच्यावर असेल, त्यांचं नाव घेतलं नाही त्यांनी, पण, अ, त्यांची नाराजी दिसून येते. एक भाजपचा मोठा गट माझ्या विरोधात सक्रिय होता असा त्यांनी आरोप केलेला आहे.
नाही, अ, भारतीय जनता पार्टीमध्ये असा गट हे ते काय विषय नसतोय. आणि अ, सुनीलराव माझे फार चांगले मित्र आहेत, आमची चर्चा झाली आणि जे सध्याचे खास अ, ज्यांना अ, नाव आलेलं आहे तेही ह्या परिवारातले सदस्य आहेत. अ, कोण मोठा भाऊ असतो, कोण छोटा भाऊ असतो, पण एक एकमेकांसाठी घेऊन गेल्या वेळेस त्यांनी त्यांच्यासाठी काम केले, ह्यावेळेस ते त्यांच्यासाठी काम करतील. आणि ही अ, आमच्या ह्याच्यामध्ये लोकशाहीतली ही प्रणाली आहे आणि मला वाटतं की ह्या गोष्टीला त्यांनीही स्वागत केलेलं आहे. आणि त्यांनी अ, आपण मी अ, त्यांची मुलाखत किंवा त्यांनी त्यांची स्टेटमेंट मी ऐकलं नाही, पण मला खात्रीने एक कार्यकर्त्याचं मत सांगू शकतो की त्यांनी हेच म्हटले असतील, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता, मी पक्षाचंच काम करेल. हा विश्वास मला त्यांच्याबद्दलचा आहे.
कॅमेरामॅन आनंद दनकेसह शशिकांत पाटील, झी मीडिया, लातूर.